आमदार जयकुमार रावल यांना सोडचिठ्ठी देत कट्टर समर्थक कामराज निकम यांचा राष्ट्रवादी sharad_pawar पक्षात जाण्याचा निर्णय. अतिवृष्टी झालेल्या शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा शहर आणि चिलाणे परिसराची खासदार do.shobha_bachhav यांनी केली पाहणी. आमदार फारुख शाह यांनी केलेल्या वडजाई रोड ते मोईन भंगारवालापर्यंतच्या कॉन्क्रीट रस्त्याचं लोकार्पण. आणि सामाजिक कार्यकर्त्यास झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ दहिवेल ग्रामस्थांचं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर रास्ता रोको आंदोलन. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षात कोणत्याही प्रकारची विकास कामे झालेली नाहीत. विकास कामे केल्याचा केवळ देखावा निर्माण केला गेला. मतदारसंघाचा विशिष्ट गावापुरता विकास झाला. प्रलंबित विकास कामे होण्यासाठी प्रयत्न केले गेले, परंतु विद्यमान आमदारांकडून प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे आमदार जयकुमार रावल यांना पदावरून पायउतार करणे हाच उद्देश ठेवत भाजपाला सोडचिठ्ठी देत शेतकऱ्यांची जाण असलेले राष्ट्रीय नेते sharad_pawar यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचं कामराज निकम यांनी शनिवार दिनांक 19 जुलै रोजी शिंदखेडा येथे पत्रकार परिषदेत जाहीर केलं. आमदार रावल हे माझ्यावर आणि माझ्या मुलांवर खोटे गुन्हे दाखल करू शकतात, ते गुन्हे दाखल होतीलही, पण मी डगमगणार नाही, असं देखील कामराज निकम यांनी स्पष्ट केलं. कामराज निकम यांच्या या भूमिकेमुळे जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. पुणे येथे पिंपरी चिंचवडमध्ये होणाऱ्या कार्यक्रमात पक्षप्रमुख sharad_pawar यांच्या उपस्थितीत कामराज निकम यांचा राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश होणार आहे. शिंदखेडा मतदारसंघातील विद्यमान भाजप आमदारांविरुद्ध निकम यांनी बंड केल्यानं जिल्ह्याच्या राजकीय पटलावर सर्वच नेत्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. पत्रकार परिषदेत भाजपाला रामराम ठोकत कामराज निकम यांनी मांडलेली भूमिका अशी की, राजकारणात आल्यापासून 32 वर्ष एकाच पक्षात निष्ठेनं काम केलं, ते मतदारसंघ जाणून आहे. परंतु काही महिन्यांपासून ही निष्ठा पायंदळी तुडवण्याचं काम विद्यमान आमदारांकडून करण्यात आलं. त्यामुळे राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षात जाण्याचा निर्णय घेतला. नेते पवार यांच्या उपस्थितीत पुण्यात होणाऱ्या पक्षप्रवेशात कोणत्याही प्रकारची अट घातलेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील dhule नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. त्यात 22 जुलैला शिंदखेडा येथे कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांचा मेळावा आहे. 1.5 वर्षांपासून शिंदखेडा तालुक्यातील तापी नदीवरील उपसा सिंचन योजना कार्यान्वित होऊन तळागाळापर्यंतच्या शेतकऱ्यांना पाणी पोचावं, तालुक्यातील गावांची पाणी टंचाई दूर व्हावी यासाठी सतत विद्यमान आमदारांकडे पाठपुरावा करीत होतो, मात्र त्यांनी दखल घेतली नाही. तालुक्यातील सिंचनाच्या कामांमध्ये विद्यमान आमदारांचं कोणतंही श्रेय नाही. आजही तालुक्यातील 100वर गावांना टंचाई भेडसावत आहे.
तसेच 86 गावे ग्रीड योजना ही देखील फसवीच आहे, असा आरोप देखील कामराज निकम यांनी या पत्रकार परिषदेत केला. पत्रपरिषदेला राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, महिला जिल्हाध्यक्षा उषा पाटील, ज्येष्ठ नेते विठ्ठल सिंग गिरासे, जिल्हा कार्याध्यक्ष ललित वारुळे, तालुकाध्यक्ष कैलास ठाकरे, विधानसभा क्षेत्रप्रमुख रतिलाल पाटील, तालुकाध्यक्ष कार्याध्यक्ष आनंदा पाटील, तालुका उपाध्यक्ष देवीदास मोरे, दयाराम कुवर आदी उपस्थित होते.
रावळांना सोडून भाजपाला सोडचिठ्ठी देत आहात, काय नेमकं कारण आहे आणि कधी प्रवेश?
32 वर्ष माझ्या राजकीय जीवनात एकच पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष, या पक्षाबरोबर निष्ठावंत राहून मी 32 वर्ष त्या पक्षाची सेवा केली, जनतेची सेवा केली. परंतु स्थानिक नेतृत्व यांनी 20 वर्षात शिंदखेडा तालुक्यात किंवा शिंदखेडा मतदारसंघात स्वतःचा विकास करून जनतेचा विकास थांबवला, या मतदारसंघाचा विकास थांबवला आणि त्या जाचाला कंटाळून मी उद्या 4 वाजता राष्ट्रवादी congress पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय sharad_pawar, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वात पुणे पिंपरी चिंचवड येथे त्यांच्या पक्षात प्रवेश करतोय. नाही, विकास झालाच नाही. मी माझ्या पत्रकार परिषदेत म्हटलं की 100 गावांना आज प्यायला पाणी नाही, शून्य सिंचन या मतदारसंघात, शून्य सिंचन, आणि कसला विकास आला? एक लिमिटेड क्षेत्र आहे ज्याचा विकास झाला. उद्योग आणायचा असेल तो त्यांचा स्वतःपुरता उद्योग आणला. इकडं शेतकऱ्यांच्या शेतीला कवडीमोल भावामध्ये विकत घेऊन स्वतःचा उद्योग वाढवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. हे मी दररोज पाहत होतो. वेळोवेळी त्यांना सूचना करून, विनंती करून सुद्धा की शेतकऱ्यांचे हे काम झालं पाहिजे, सिंचनाचं काम झालं पाहिजे, या तालुक्याच्या जनतेला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, परंतु या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून स्वतःचा विकास कसा करता येईल ही एकच गोष्ट त्यांच्या मनी कायम असते आणि त्या जाचाला कंटाळून आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी मी त्यांना सोडून आज राष्ट्रवादी congress पक्षात जाण्याचा निर्णय घेतला.
या मंत्र्यांची आणि आमदार जयकुमार रावळांची हे सत्य आहे का आणि काय नेमकी दहशत आहे आणि काय कशा पद्धतीचे या दहशतीखाली लोक आहेत, काय सांगा?
बरोबर, हे 100% सत्य आहे मित्रांनो. सगळ्या पत्रकारांना मी विनंती करतो की मी त्यांच्या अगदी जवळ काही सेकंदाच्या अंतरावर, काही मिनिटाच्या अंतरावर नेहमी राहायचो आणि वेळोवेळी हे सगळं खोटं करण्याचं काम त्यांच्या मार्फत होत होतं आणि ते मला नेहमी शल्य होतं की हे झालं नाही पाहिजे, गोरगरीब जनतेवर अन्याय झाला नाही पाहिजे, परंतु त्यांच्या विरोधात जो आवाज उठवायचा त्याला जेलमध्ये टाकून त्या आवाज दाबण्याचा प्रयत्न नेहमी होत होता आणि ते माझ्यासारख्या प्रामाणिक निष्ठावंत माणसाला जमलं नाही. उद्याच्या काळात ते माझे दोघी मुलं आणि मला सुद्धा जेलमध्ये टाकणारे असा त्यांच्याकडनं निरोप आलेला आहे. ठीक आहे, असो, परंतु माझा आवाज कोणी दाबणार नाही हा प्रयत्न माझा नेहमी राहील.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शिंदखेडा तालुक्यातील चिलानेसह दोंडाईचा शहर परिसरात झालेल्या अतिवृष्टीनं स्थानिक नागरिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. अन्नधान्यासह संसारोपयोगी साहित्य त्यांच्या डोळ्यांदेखत वाहून गेल्यानं ग्रामस्थ पूर्णपणे कोलमडून पडलेत. नुकसानीची माहिती कळताच dhule loksabha मतदारसंघाच्या खासदार do.shobha_bachhav यांनी घटनास्थळी धाव घेत स्थानिक परिस्थितीची पाहणी करून ग्रामस्थांना धीर दिला. प्रशासनाने तातडीनं नुकसानीचे पंचनामे करीत बाधितांना शासनाची मदत मिळवून द्यावी याबाबत सूचना प्रशासनाला करण्यात आल्या आहेत. dhule जिल्ह्यातील शिंदखेडा परिसर म्हणजे हा सततचा दुष्काळी भाग, नापिकी आणि निसर्गाच्या अवकृपेनं ग्रासलेला भाग. यंदा मात्र परिसरात चांगला पाऊस होऊन सुगीचे दिवस येतील ही आशा अनेकांनी बाळगली होती. अशातच दोंडाईचा शहरासह शिंदखेडा तालुक्यातील चिलाने व परिसरात प्रचंड अतिवृष्टी होऊन त्यात स्थानिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. प्रचंड झालेल्या पावसामुळे घरातील अन्नधान्यासह कपडे, जनावरे आणि संसारोपयोगी साहित्य डोळ्यांदेखत वाहून गेल्यानं स्थानिक ग्रामस्थ प्रचंड कोलमडले. ग्रामस्थांच्या नुकसानीची माहिती मिळताच dhule loksabha मतदारसंघाच्या खासदार तथा माजी मंत्री do.shobha_bachhav यांनी घटनास्थळी धाव घेत नुकसानीची पाहणी करीत स्थानिकांना धीर दिला. दोंडाईचा शहरातील रहिवासी वस्ती असलेल्या चैनी रोड, गोविंदनगर या भागात प्रत्यक्ष फिरून तसेच चिलाने गाव परिसरात फिरून शेतकऱ्यांशी संवाद साधित झालेल्या नुकसानीची डॉक्टर बच्छाव यांनी पाहणी केली आणि स्थानिकांना धीर दिला. नुकसानीचं विदारक चित्र पाहता do.shobha_bachhav यांनी तात्काळ दोंडाईचा येथे तहसीलदार, कृषी अधिकारी, नगर परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांची बैठक घेत नुकसानग्रस्तांचे तात्काळ पंचनामे करीत बाधितांना शासनाची मदत मिळवून द्यावी याबाबत सूचना केल्या आहेत. यावेळी do.shobha_bachhav यांच्या समवेत प्रांत शरद मंडलिक, तहसीलदार संभाजी पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, राहुल मानिक, मोहसिन शेख, नदीम शेख, प्रकाश पाटील, कुलदीप निकम, मोनू बाबा, सुनील चौधरी, सुरेश देसले, ॲडव्होकेट मोरे पाटील यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.
त्या पद्धतीने आपण कारवाई
16 तारखेचा पावसाची आकडेवारी तुमच्याकडे जी आहे ती कुठली आहे?
16 17ची पण 16 म्हणजे 16चा पाऊस 17ला येतो.
हा, येत आहे. ग्रुपवर टाकले कोणाचे?
आपले जे
काय काय झालं?
ठीक आहे, बघू आपण काय करायचं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहराचे आमदार फारुख शाह यांच्या विकास कामांचा सध्या सगळीकडे बोलबाला होत आहे. कारण आमदार फारुख शाह यांनी आचारसंहिता संपताच विकास कामांची उद्घाटने आणि लोकार्पण सोहळ्याचा सपाटाच चालविला आहे. आमदार शाह यांनी मंजूर करून आणलेल्या कोट्यावधी रुपयांच्या निधीतून अनेक कॉन्क्रीट रस्ते, गटारी आणि इतर विकास कामे पूर्ण झाली आहेत. आचारसंहिता संपल्यानंतर नवीन विकास कामांच्या उद्घाटनांबरोबरच झालेल्या विकास कामांचं लोकार्पणही केलं जात आहे. त्यातीलच महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांचा विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 12 येथील गफूरनगरमध्ये वडजाई रोड ते मोईन भंगारवालापर्यंत रस्ता काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण झालं आहे. या कामावर 25 लक्ष रुपये खर्च करण्यात आला. या रस्त्याचा लोकार्पण समारंभ शनिवार दिनांक 20 जुलै रोजी सकाळी 11:30 वाजता गफूरनगर मस्जिदजवळ वडजाई रोड येथे संपन्न झाला. याप्रसंगी विविध उपस्थित मान्यवरांसह परिसरातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्या विकास कामांबद्दल समाधान व्यक्त करीत आभार मानले. कार्यक्रमाला गफूरनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
साहब ने उनके खर्चे से किया है। साथियों, मैं समझता हूं आमदार फारूक शाह साहब जब से चुनकर आए हैं, हर इलाके में, पूरे धुलिया शहर में हम देख रहे हैं, आकाशवाणी का परिसर हो गया, आधार नगर हो गया, तमाम तर राजनगर हो गया, तमाम तर हिंदू भाइयों के इलाके भी और मुस्लिम भाइयों के इलाकों में भी विकास कामों का डंका बज रहा है। साथियों, हमने देखा धुलिया शहर में कई ऐसे विरोधी पार्टियां हैं, राजनीतिक पार्टियां हैं जो नफरत बांटने का काम कर रहे हैं। साथियों, वो नफरत बांटने का काम करते हैं, कभी केरला स्टोरी फ्री में दिखाकर वो नफरत बांटने का काम कर रहे हैं, हिंदू मुस्लिम में झगड़ा लगाकर। लेकिन आमदार फारूक शाह साहब प्यार बांटने का काम कर रहे हैं, मोहब्बत बांटने का काम कर रहे हैं, विकास कामों को करके।
साहब ने अभी आप हजरात के सामने साहब के कामों को बताया कि साहब किस तरीके से धुलिया के अंदर काम कर रहे हैं। मैं आपको बताना चाहता हूँ कि आप धुलिया के अंदर किसी भी मोहल्ले के अंदर जाइए, आप आंख बंद करके वहाँ पर रोड पर चलिए, आपको वहाँ पर रोड पर काम नज़र आने वाला जो काम है वो डॉक्टर फारूक शाह साहब की काविशों से हुआ है। दोस्तों, जो भी ना गटर का काम हुआ है वो डॉक्टर फारूक शाह साहब की मेहनतों से हुआ है। मैं आपको अंसार मस्जिद के पास एक पानी की टाकी बन रही है जो 5 करोड़ रुपए की लागत से बनाया जा रहे हैं। क्यों बनाया जा रहे हैं? वह इसलिए कि वहाँ की ख़वातीन को उन्होंने देखा कि बहुत परेशान थी। मौलवीगंज की औरतें, अंसार नगर की औरतें, नजम नगर की मस्तूरात, माधवपुर की मस्तूरात, फिरदौस नगर की मस्तूरात, उन लोगों के लिए डॉक्टर फारूक शाह साहब ने एक ऐसा एक बेहतरीन कदम उठाया कि वहां पर 5 करोड़ रुपए की टाकी बनाकर हमेशा का वहां पे पानी के मसले को खत्म कर दे रहे थे।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. दहिवेल येथे 10 जुलै रोजी सामाजिक कार्यकर्ते श्री कन्हैयालाल श्रावण माळी यांच्यावर राजकीय वैमनस्यातून कट रचून झालेला हल्ला तसेच दहिवेल येथील वाढती गुन्हेगारी आणि दहशतीच्या निषेधार्थ दहिवेल ग्रामस्थांनी झेंडा चौकपासून शिवतीर्थ, वाणी गल्ली, श्रीराम चौक, न्हावी गल्ली, बसस्टँड ते राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 येथे थांबून रास्ता रोको करून मोर्चा काढण्यात आला. दहिवेल गावातील वाढत्या गुन्हेगारीवर पोलीस प्रशासनाचा कुठलाही वचक राहिलेला नाही. श्री कन्हैयालाल माळी यांच्यावर झालेल्या हल्ल्याला 8 दिवस उलटले तरीही एकाही आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. दहिवेल गावात वाढत्या गुन्हेगारीवर पोलीस प्रशासनाचा कुठलाही वचक राहिलेला नाही. श्री कन्हैयालाल माळी यांच्यावर झालेल्या हल्ल्याला 8 दिवस उलटले, मात्र अद्याप एकाही आरोपीला अटक करण्यात आली नाही. त्यामुळे कोणत्या तरी राजकीय दबावाला पोलीस प्रशासन बळी पडत आहे का, असा प्रश्न निर्माण होत आहे. जर का पुढील 2 ते 3 दिवसात आम्हा दहिवेल ग्रामस्थांना न्याय मिळाला नाही तर आम्ही ग्रामस्थ यापेक्षाही मोठ्या संख्येनं पुढील पाऊल उचलू, असं या निषेध मोर्चातून आणि रास्ता रोको आंदोलनातून ग्रामस्थांनी PSI प्रसाद रौंदळ यांना निवेदन देऊन सांगितलं. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.